खंडणी मागितल्याप्रकरणी दानोळी येथील अमोल उर्फ दादा दत्ता हराळे आणि किरण सुनील जंगम यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हा दाखल. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दानोळी येथील अमोल उर्फ दादा दत्ता हराळे, किरण सुनील जंगम यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतची फिर्याद रोहित माने यांनी दिली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की पंधरा मार्च दोन हजार चोवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी अमोल उर्फ दादा दत्ता हराळे, राहणार कवठेचा रोड, दानोळी याने फिर्यादी रोहित राजेंद्र माने यास पैशांची मागणी करून जीवे ठार मारण्याची धमकी देत वरचेवर अडीच ते तीन लाख रुपये घेऊन पुन्हा पैशाची मागणी करणे याकरिता घराजवळ येऊन फिर्यादी रोहित राजेंद्र माने यास घराबाहेर बोलावून शिवीगाळ करत असताना शिवीगाळीचा आवाज ऐकून फिर्यादीचे आईवडील, काका काकू हे विचारणा करण्यासाठी आरोपी अमोल उर्फ दादा दत्ता हराळे याच्याजवळ आले असता आरोपी अमोल उर्फ दादा हराळे, किरण सुनील जंगम यांनी फिर्यादी रोहित राजेंद्र मानेसह आई वडील, काका काकू यांना हाताने धक्काबुक्की करून वाईट शिवीगाळी केल्याने फिर्यादी रोहित राजेंद्र माने समक्ष पोलीस ठाण्यात हजर राहून तक्रार दिली. यांच्या बाजूने आरोपी अमोल उर्फ दादा दत्ता हराळे आणि किरण सुनील जंगम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती जयसिंगपूर पोलिसांनी दिली आहे. तसेच गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय माने करीत असल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.